नमस्कार मंडळी, झी मराठीवरील तारिणी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका अगदी उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. अशातच आता या मालिकेतून एका प्रमुख अभिनेत्याची एक्झिट होणार आहे. तर या मालिकेत दयानंद ही भूमिका साकारणारे अभिनेते avinash narkar हे लवकरच या मालिकेचा निरोप घेणार आहेत, कारण या मालिकेत त्यांची भूमिका आता संपली आहे. आगामी भागात त्यांचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू दाखवण्यात येणार आहे. या संदर्भाचा एक प्रोमो झी मराठीने शेअर केला आहे, ज्यामध्ये कौशिकी ही त्यांना केदारला आपल्या घरी घेऊन येईन आणि त्याचे हक्क मिळवून देईन असं वचन ती त्यांना देताना दिसते. अशातच आता मात्र त्यांचा मृत्यू दाखवण्यात येणार असल्याचं कळते. त्यामुळे या मालिकेतून आता avinash narkar यांची एक्झिट होणार असल्याचं बोललं जात आहे. शेअर केलेल्या प्रोमोवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत दयानंद यांची या मालिकेतून एक्झिट करू नका अशा बऱ्याचशा कमेंट्स नेटकऱ्यांनी या प्रोमोच्या खाली केलेल्या पाहायला मिळत आहेत. तर मालिकेत आलेल्या या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. या मालिकेसोबतच avinash narkar हे सध्या स्टार प्रवाहच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत देखील काम करतात. यासोबतच त्यांचं सध्या शेवग्याच्या शेंगा हे नाटक सुद्धा रंगभूमीवर सुरू आहे.